अल्पावधीतच राहतेकरांच्या पसंतीस उतरलेल्या एम जी फिटनेस या जिमला सहा वर्ष पूर्ण झाले आहेत. सहा वर्षात या जिमला पुरुषांसोबतच महिलांचा देखील मोठा प्रतिसाद मिळाल्याने एम जी फिटनेसने सातव्या वर्षात यशस्वी पदार्पण केले आहे. धकाधकीच्या जीवनात आपले शरीर फिट ठेवण्यासाठी नियमित व्यायामाची गरज असते. व्यायामामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. शिवाय स्नायू आणि हाडे मजबूत होतात, लवचिकता वाढते आणि शारीरिक कार्यक्षमता सुधारते. हीच बाब लक्षात घेऊन सहा वर्षापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरात एम जी फिटनेस ही अत्याधुनिक जिम सुरू करण्यात आली आहे. जिमच्या संचालकांनी बॉडी बिल्डिंग क्षेत्रातील पंचवीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असल्याचा त्यांचा फायदा इथे प्रवेश घेणाऱ्यांना होतोय. उत्कृष्ट ट्रेनर आणि अत्याधुनिक साहित्य यामुळे चांगला रिझल्ट या जिमचे वैशिष्ट्य आहे. केवळ राहाता नाही तर परिसरातील लोकांची देखील पसंती एम जी फिटनेसला मिळत आहे. सहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने एम जी फिटनेसच्या वतीने अनेक ऑफर उपलब्ध करून दिल्या आहेत. या ऑफरचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील एम जी फिटनेसच्या वतीने करण्यात आले. एकंदरीतच एम जी फिटनेस राहाता तालुक्याच्या वैभवात मोठी भर घातल्याचे बघायला मिळत आहे.
एम जी फिटनेस जॉईन केल्यापासून मला एकदम ब चांगलं वाटतं आहे. माझं वजन पण कमी झालं आहे आणि इथे एकदम एकदम सेफ आणि एकदम भारी अनुभव आलेला आहे. म्हणून आत्ता ऑफर चालू आहे, तर तुम्ही ऑफरची लाभ घ्यावी आणि एम जी फिटनेसला जॉईन करावं. सर्व महिलांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि ह्या हा ह्या लाभचा फायदा उचलावा. हे जिम एम जी फिटनेस महिलांसाठी एकदम सेफ आणि सुरक्षित आहे. म्हणून ह्या सगळ्या महिलांनी, जास्तीत जास्त महिलांनी ह्या ऑप अपॉर्च्युनिटीचा फायदा उचलावा.
माझं नाव मयुरी बांगर. मी एम जी जिममध्ये सध्या मी एम जी जिममध्ये सध्या शिकते. एम जी जिममध्ये आल्यापासून मला खूप फ्रेश वाटतं. खूप जास्त वर्कआउट वगैरे व्यवस्थित करून घेतलं जातं. इथले प्रशिक्षकही खूप चांगले आहे. महिलांसाठी ही खूप सुवर्ण संधी आहे. महिलांनी इथल्या ऑफरचा लाभ घ्यावा. इथं येऊन सकाळी सकाळी जिम केल्यानंतर खूप फ्रेश वाटतं आणि वेट लॉससाठी ही जिम खूप चांगली आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात इथे जिममध्ये यावे आणि जिमचा ऑफरचा लाभ घ्यावा.
हॅलो, अ, माझं नाव श्याम मार्कस आढाव आहे. मी पी जे स्कूलमध्ये टीचर आहे. परंतु जेव्हा या जिमबद्दल मला माहिती कळाली तेव्हा मी ही जिम जॉईन केली. पण जिम जॉईन केल्याचा मला खरोखर खूप आनंद वाटतो की या जिम लावूनमुळे मला फार फायदा झाला. वेट लॉससाठी तर अतिशय उत्तिश उत्कृष्ट असा फायदा झालेला आहे. आणि आज या जिमला सहा वर्ष पूर्ण झाले, त्यानिमित्त सरांनी काही ऑफर ठेवलेले आहेत आणि त्या ऑफरसुद्धा तरुण वर्गासाठी आणि सर्वांसाठी, स्त्रियांसाठी अतिशय उत्कृष्ट असं पॅकेज आहे आणि त्या पॅकेजचा सगळ्यांनी उत्तम असा लाभ घ्यावा. या ठिकाणी जे प्रशिक्षक आहेत विवेक सर, ते सुद्धा प्रत्येक व्यक्तीकडे जाऊन प्रत्येक मुलांना मार्गदर्शन करतात आणि छान असं गायडन्स करून यामध्ये आपल्या शारीरिकदृष्ट्या सुदृढ राहण्यासाठी अतिशय छान असा या ठिकाणी या एम जी जिमचा राहत्या शहराला उपयोग होणार आहे. तर कृपया सर्व नागरिकांनी या सहा वर्ष या जिमला पूर्ण झालेला आहे, त्यासाठी ज्या ऑफर दिल्या आहे त्या ऑफरचा फायदा घेऊन आपलं आरोग्य सुदृढ ठेवण्यासाठी आपण याचा लाभ घ्यावा.
M G fitness gym join करण्याच्या अगोदर माझं वजन फार होतं. M G fitness gym join केल्यानंतर माझं वजन कमीत कमी दिवसात चौदा किलो कमी झालेलं आहे.
फिटनेस झोनला सहा सहा वर्ष पूर्ण झाल्या झाल्यानिमित्ताने आम्ही चांग चांगल्या ऑफर ठेवल्या आहे. तर सर्व राहतेकरांनी जिमला येऊन नक्कीच भेट द्यावे आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. आणि जिममध्ये प्रशस्त पार्किंग वगैरे याची सुविधा पण ठेवली आहे आपण. आणि जिममध्ये मोठा हॉल आणि भरपूर प्रकारचे सुखसुविधा आहे आपल्या आपल्याकडे. भरपूर प्रकारचे इन इन इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याचा तुम्ही येऊन लाभ घ्यावे. आणि पुरुषांसाठी प्रशस्त हॉल अवेलेबल आहे आणि त्याचप्रमाणे भरपूर साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे आणि भरपूर महिला आणि पुरुषांसाठी चांगली ऑफर आहे. त्यामुळं प्रत्येकाने येऊन आपले नोंदणी करावी.